आज पानसरे हत्याप्रकरणी अटक असलेल्या 6 हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. सर्वच हिंदुत्ववादी संघटनांना आनंद झाला आहे. अनेक जणांचे फोन येत आहेत की निरपराध कार्यकर्त्यांना गेले 6 वर्ष 7 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची एक फेक नॅरेटिव्हची लढाई गेली 10 वर्ष सातत्याने हा महाराष्ट्र अनुभवतोय. हेच अनुभव सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केले. कारण आपण सगळ्यांनी बघितलं की एकीकडे अजमल कसाबला वकील मिळाला होता, परंतु या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ते केवळ हिंदुत्ववादी आहेत म्हणून तिथल्या पुरोगामी विचाराच्या वकिलांनी, तिथल्या बारनी असा ठराव केला की आम्ही कोल्हापूरमध्ये या लोकांना वकील मिळू देणार नाही. कसाबला वकील मिळाला, पण या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मात्र कोल्हापूरच्या बाहेरून जाऊन वकिलांनी त्या ठिकाणी ट्रायल चालवली. तिथे त्यांचे जे वकील होते, म्हणजे पानसरे कुटुंबियांचे वकील होते अशोक मुंदरगी, त्यांच्या वतीने लढणारे, त्यांनी सांगितलं की न्यायालयाला की या कार्यकर्त्यांमुळे, या हिंदुत्व जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यामुळे हा खटला दिरंगाई होते, त्याच्यामध्ये उशीर होतोय. प्रत्यक्षात पानसरे कुटुंबीय मुंबई उच्च न्यायालयात येऊन याचिका करत होतं की या खटल्यावरती स्थगिती द्या. याच्यामध्ये ट्रायलमध्ये इतका प्रचंड विलंब झालेला आहे की याचा खटल्याची सुनावणीच झाली नाही असं म्हणाला तर वावगं ठरणार नाही. कारण 2016 सालची घटना आज 2025 उजाडलेला आहे. केवळ 30 ते 32 केवळ विटनेस झालेले आहेत. या कालावधीमध्ये या आरोपींना, ज्या हिंदुत्वनिष्ठांना अटक करण्यात आलेली होती, स्पीडी ट्रायल या न्यायाप्रमाणे खरं तर त्यांना जामीन मिळाला पाहिजे होता, पण तो जामीन देखील मिळाला नाही. आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांची हीच भूमिका आहे की या कार्यकर्त्यांना कोल्हापूरमध्ये न्याय मिळेल असं वाटत नाही. हा खटला कोल्हापूरच्या बाहेर हलवण्याची आवश्यकता आहे आणि हा खटला बाहेर हलवा ही सर्वांची आणि आमची देखील मागणी आहे की जर या हिंदुत्वनिष्ठांना जर त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यायचा असेल तर हा खटला त्याच्या कोल्हापूरच्या बाहेर हलवावा हीच विनंती आहे. कारण ही एक प्रकारची फेक नॅरेटिव्हची लढाई या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हिंदू दहशतवाद हे सिद्ध करण्यासाठी या कार्यकर्त्यांचा बळी दिला जात आहे, हीच आमची भूमिका आहे.